लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातील धणेगाव इथं मंगळवारी सायंकाळी अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या जीपमध्ये आई आपल्या 2.5 वर्षीय चिमुकलीला कुशीत घेऊन बसलेली होती. याच दरम्यान सायंकाळच्या 6:30 वाजण्याच्या सुमारास जीपमधून पडून चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. पोलिसांनी सांगितले की एका विवाहासाठी औसा तालुक्यातील सेलू येथील पाहुणे धणेगाव इथं खाजगी प्रवासी जीपमधून MH 44 B 1944 इथं येत होते. यावेळी आईच्या कुशीत असलेली प्रतीक्षा राम बंडगर वयवर्ष 2.5 ही जीपमधून खाली पडली. या चिमुकलीचा जागीच मृत्यू झाला. चिमुकलीच्या या आकस्मिक मृत्यूने हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान या घटनास्थळाचा पंचनामा करून जीप चालकाविरोधात देवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रस्त्यावर पडता चिमुकलीचा मृत्यू झाला. यावेळी आईचा आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा होता. विवाहासाठी आनंदाने जात असताना ही दुर्दैवी घटना घडल्याने सर्वांचे डोळे पाणावले होते. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गौड करत आहेत.